ला पाठिंबा दिलेला आहे, साथ दिलेली आहे. आजच्या ह्या सभेबद्दल काय ब- प्रतिक्रिया व्यक्त कराल?
गेले महिनाभर आम्ही प्रचार करतोय आणि युवकांचा वाढता प्रतिसाद आज उंडव्यामध्ये तर माझ्या जन्मभूमीत हा वाढता प्रतिसाद इथे स्फोट झाल्यासारखं मला वाटतं आणि या स्फोटाचं रूपांतर अतिशय तरुण तरुणी ज्या पद्धतीनं आज रॅलीसहित मला माझं जे स्वागत केलं म्हणजे खरोखर म्हणजे माझी जन्मभूमी खरोखर इथे आमच्या या सगळ्या नेत्या लोकांनी काम केल्याची पोचपावती आज त्यांना मिळाली, या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
आज कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावरती आज प्रीतमदादा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ज्या पद्धतीनं नागरिकांचा किंवा सर्व समाज घटकाचा पाठिंबा मिळतोय, ह्या एकूणच अ, पाठिंब्याबद्दल काय तुमची भूमिका आहे?
नाही, तुम्ही बघाल की सगळे आज तर तुम्हाला स्टेजवर सगळ्या पक्षाचे लोक दिसले. मी तुम्हाला खरोखर सांगतो की महाविकास आघाडी पुरस्कृत आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या एबी फॉर्मवर आहोत आणि मैत्रीपूर्वक लढत होतो, हे मी जाहीरपणाने तुम्हाला सांगतो. त्यामुळे मला वाटतं आम्हाला कसलीच भीती नाही आणि जनता जनार्दन ज्यांच्या पाठी असते आणि त्याच्यात पण ॲडिशनल तरुण जर ॲड झाले आणि ते तरुण काहीतरी माझ्याकडे अपेक्षेने ॲड झाले, या तरुणांना आज अपेक्षा एकच की दादा आम्हाला कुठेतरी नोकरीला लाव, हाताला काम दे. ज्या पद्धतीने आज तरुण तरुणी माझ्यासोबत आहेत हे सगळ्या पक्षांचे आहेत, कुठल्या मंडळांचे आहेत, कुठल्या क्रिकेट टीमचे आहेत, या सगळ्या तरुणांचा आता अपेक्षा भंग मी होऊ देणार नाही आणि यांच्यासाठी शंभर टक्के येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळामध्ये रोजगार कसा मिळेल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी करणार.
पनवेल कृषी उत्पन्न बाजार समिती, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अशी पदं देऊन शेका पक्षाने ज्यांना मोठे केले त्यांनीच आज आपल्या शेका पक्षाच्या उमेदवाराला आव्हान निर्माण केले, तर तुम्ही आपण आव्हान कसे पेलणार?
नाही नाही नाही, हे काय आव्हान बिव्हान मी समजत नाही. शेतकरी कामगार पक्ष हा पूर्णतः तुम्ही काल बघितलं, उरणला सभा झाली, तिथे शेतकरी कामगार पक्षाचे सर्वे सर्वा सरचिटणीस जयंतभाई पाटील साहेब हे होते. त्याच्यामुळे ज्या स्टेजवर जयंतभाई पाटील साहेब असतील तिथे पूर्ण शेतकरी कामगार पक्ष असं हे चित्र आहे. त्याच्यामुळे असं काही कोणी हे करत असेल तर मला वाटतं ते काही जास्त काही त्याला भाव देण्यात अर्थ नाही असं मला वाटतं.